नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण एक क्राईम स्टोरी बघितली. उस्मानाबाद जिल्ह्यातील एक क्राईम स्टोरी बघितली आपण. कुर्ती लेबल ते जन्मठेप या शीर्षकाखाली तो व्हिडिओ बघितला आणि त्या व्हिडिओला तुम्ही उदंड प्रतिसाद दिला आणि त्या प्रतिसादाच्या जोरावरच आज मी पुन्हा एक क्राईम स्टोरी तुम्हाला सांगत आहे. या क्राईम स्टोरीची सुरुवात होते 20 जानेवारी 2022. 20 जानेवारी 2022 या तारखेला निजामपुरा पोलीस स्टेशनला एक फोन येतो आणि त्या फोनमध्ये वर्दी देणारी जी व्यक्ती आहे ती सांगते की तिथे एक रुपाला ब्रिज आहे आणि त्या ब्रिजजवळ एक पोतं पडलेलं आहे आणि त्या पोत्याला रक्ताचे डाग लागलेले आहेत. जेव्हा ही वर्दी पोलीस स्टेशनला पोहोचते आणि फोनवरून पोहोचते तेव्हा त्या पोलीस ठाण्याचे जे प्रमुख आहे, इन्चार्ज, ते प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देतात. जेव्हा घटनास्थळी ते भेट देतात तेव्हा ती खबर खरी आहे असं त्यांना दिसतं. बऱ्याचदा फोनवरून येणाऱ्या ज्या खबरी असतात त्याची खात्री करून घ्यावं लागते, कारण ती देणारी व्यक्ती ही स्वतःची आयडेंटिटी सांगत नाही, फक्त खबर दिलेली असते आणि फोन बंद झालेला असतो. आता तिथे पोहोचल्यानंतर जुना जो CrPC आहे त्या जुन्या CrPC प्रमाणे 154 सेक्शन प्रमाणे ही FIR आणि नवीन जो आहे BNS भारतीय नागरिक संहिता याच्याप्रमाणे 174 प्रमाणे ही खबर आहे. खबर आल्यानंतर तिथे फौजफाटा जातो आणि फौजफाटा केल्यानंतर तिथे प्रथमतः काय केलं जातं, कोणत्याही गुन्ह्यामध्ये जेव्हा प्रथम केलं जातं तेव्हा ते स्पॉट इन्स्पेक्शन, ते जे घटनास्थळ आहे त्याची बारकाईने निरीक्षण केलेलं जातं, कारण तिथे एखादी वस्तू पडलेली असते, एखादं कार्ड पडलेलं असतं, पेन पडलेलं असतं, कोणतीही वस्तू पडलेली जरी असेल तर ती ती वस्तू दोघांपैकी एकाची असू शकते. एक तर त्या बळी जाणाऱ्याची असू शकते किंवा बळी घेणाऱ्याची असू शकते. त्याच्यामुळे त्या घटनास्थळ गेल्यानंतर घटनास्थळाचं निरीक्षण म्हणजे त्याला क्राईम स्पॉट म्हणतो आपण, अत्यंत महत्वाची बाब आहे. तपासाच्या दृष्टीनं घटनास्थळ हे अतिशय महत्वाची बाब आहे. जेव्हा संपूर्ण घटनास्थळाचं निरीक्षण केलं तेव्हा तिथे कोणतीही वस्तू आढळून आली नाही, परंतु त्या घटनास्थळाच्या जवळपास मात्र अतिशय घाण वास येत होता.
आता प्रेताचा घाण वास कधी येतो हे लक्षात ठेवा. जेव्हा 24 तास उलटून जातात तेव्हा ती बॉडी डिकम्पोज व्हायला सुरुवात होते आणि जेव्हा बॉडी डिकम्पोज व्हायला सुरुवात होते तेव्हा त्या प्रेताचा अतिशय दुर्गंधी सुटते. म्हणजे हा जो खून झालेला आहे, प्रथम दर्शनी जेव्हा आपण स्पॉटवर गेलो तेव्हा स्पॉटवर जरी आपल्याला कोणती वस्तू आढळून आली नाही तरी एक गोष्ट मात्र आढळून आली की ती हे जे प्रेत आहे हे प्रेत इथे आणून टाकण्याला 10 ते 12 तास झालेले असावे किंवा या व्यक्तीचा खून होऊन 24 तास उलटून गेलेले असावे. आता त्याच्यानंतर त्या घटनास्थळाचं निरीक्षण झाल्यानंतर त्या घटनास्थळाचा पंचनामा झाला. अर्थातच घटनास्थळाचा पंचनामा झाल्यानंतर पुढे त्या प्रेताचा पंचनामा म्हणजे इन्क्वेस्ट पंचनामा म्हणतो आपण. प्रेताचा पंचनामा करण्यासाठी जेव्हा ते पोतं उघडलं आणि उघडल्यानंतर त्याच्यात पुरुष जातीचं प्रेत आढळून आलं. साधारणपणे पुरुष जातीचं प्रेत आहे आणि त्याच्या वयाचा जर अंदाज गेला तर ते 45 ते 50 या वयाचा तो पुरुष असावा. म्हणजे थोडक्यात प्रौढ व्यक्तीचं ते प्रेत होतं. ते प्रेत बाहेर काढल्यानंतर त्याच्या अंगावरील कपडे सब शाबूत होते, त्याचा चेहरा हा शाबूत होता. ज्यावेळेस चेहरा शाबूत असतो तेव्हा लक्षात ठेवा, मारणाराचा जो हेतू असतो किंवा खून करणाराचा हेतू असतो त्याचा त्याची ओळख लपवणं हा हेतू नसतो. ज्यावेळेस मारणाराचा हेतू याचा बळी जाणाराचं ओळख पटू नये किंवा ओळख कोणाला समजू नये यासाठी असेल तर त्याचा चेहरा हा विद्रूप केला जातो. का? तर त्याची ओळख पटू नये म्हणून. परंतु या प्रेताचं प्रथम दर्शन जेव्हा निरीक्षण केलं तेव्हा त्याच्या अंगावरचे कपडे आणि त्याचा चेहरा हा विद्रूप केलेला नव्हता. त्याच्यामुळे आता इथे एक शंका होती फक्त की जर या प्रेताला इथं मारलेलं आहे तर याचं घटनास्थळ जरी हे असलं, हे जरी घटनास्थळ आज बघितलं तर हे प्रेत कुठलं, कोण आहे, हा कोणत्या गावचा आहे, कुठे राहणार आहे, काय, याची ओळख पटवण्यासाठी त्याचा इन्क्वेस्ट पंचनामा केला. आणि इन्क्वेस्ट पंचनामा करत असताना मृत म्हणजे शवाचा पंचनामा करत असताना किंवा मृताचा पंचनामा करत असताना पुन्हा दोन गोष्टी महत्वाच्या असतात की त्या प्रेतावरची कपडे, जेव्हा त्याच्या अंगावरची कपडे असतात ते मुद्देमाल म्हणून जप्त होतो. त्याच्या अंगावर एखादी अंगठी असली, एखाद्याच्या हातात अंगठी असेल तर तो मुद्देमाल असतो. इव्हन त्याच्या कमरेला करगोटा आहे किंवा नाही तो सुद्धा मुद्देमाल असू शकतो. गळ्यात काही आहे का, हे सगळ्या ज्या प्रेताच्या वस्तू असतात, अंगावरील ज्या वस्तू असतात त्या सर्व त्या मुद्देमाल म्हणून जप्त होतात. जेव्हा हे प्रेत बाहेर काढलं आणि त्याचा पंचनामा केला तेव्हा त्याच्या खिशामध्ये काही एखादा आयडेंटिटी कार्ड, त्याच्या खिशामध्ये त्याचं काही नाव, गाव, पत्ता असं सदृश्य काही कागद सापडतो का, असा सर्व चौकशी केली. तेव्हा त्याच्या पॅन्टच्या खिशामध्ये एक अर्ध प्रिस्क्रिप्शन सापडलं. अर्ध प्रिस्क्रिप्शन खालची बाजू सापडली. आता आपण जेव्हा एखाद्या दवाखान्यामध्ये जातो तेव्हा आपल्याला डॉक्टर एक प्रिस्क्रिप्शन लिहून देतो. त्या प्रिस्क्रिप्शनवर काय असतं? वरती डॉक्टरचं नाव असतं, त्याचा पत्ता असतो, त्याचं शिक्षण असतं, सर्व वरती असतं. त्याच्यानंतर त्या पेशंटचं नाव असतं. इकडे त्याची प्राथमिक म्हणजे त्याचं वजन, त्याचा बीपी, त्याचं गाव हे लिहिलेलं असतं. इकडे जो उजवा कोपरा असतो साधारण डायग्नोसिस लिहिलेलं असतं, त्याला कोणता आजार आहे ते लिहिलेलं असतं. आणि मग डॉक्टर त्याची ट्रीटमेंट लिहून देतात, कोणती कोणती औषधं दिली, आणि शेवटी डॉक्टरची सही असते. आता हे प्रिस्क्रिप्शन मिळालं, पण या प्रिस्क्रिप्शनमध्ये दोन तुकडे झालेलं प्रिस्क्रिप्शन म्हणजे त्याचा जो खालचा तुकडा आहे ते मिळालं, त्याच्यात दोन औषधांची नावे होते आणि डॉक्टरची सही. आता डॉक्टरची सही आणि अक्षर यावर फक्त मेडिकलवालाच बोलू शकतो, तो आपण बोलायचं नाही. ती सही ते ओळखू शकतात, कोणत्याही डॉक्टरचं अक्षर हे मेडिकलवाले ओळखू शकतात. अर्ध प्रिस्क्रिप्शन मिळालं म्हणजे गुन्ह्याचा पहिला तपास करण्यासाठी जो आपण धागा म्हणतो, क्ल्यू म्हणतो, तो काय आहे? फक्त अर्ध प्रिस्क्रिप्शन, याच्या पलीकडे काहीच नाही. प्रेताचा पंचनामा केला आणि प्रेत शवविच्छेदनासाठी म्हणजे पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आलं. आता प्रेताच्या ठिकाणी काय मिळालेले आहे? दोनच गोष्टी, अंगावरचे कपडे आणि अर्ध प्रिस्क्रिप्शन. आता ते प्रेत शवविच्छेदनाला गेलं. शवविच्छेदनाला गेल्यानंतर तिथे जे शवविच्छेदन झालं त्यावेळेस असं दिसलं की त्याच्या डोक्यात जड वस्तूंनी प्रहार केलेला आहे, म्हणजे डोक्यात काही गज वगैरे मारलेला असेल आणि एकच स्ट्रोक मारलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याचा गळा दाबून मृत्यू झालेला आहे. त्याच्या मृत्यूचं कारण काय? तर गळा दाबलेला आहे, गुदमरून मृत्यू झालेला आहे आणि हेड इंजुरी म्हणजे त्याच्या डोक्यात एक मार लागलेला आहे. आता नीट लक्षात ठेवा, इथे गुन्ह्याच्या तपासाची दिशा, एकच व्यक्ती डोक्यात वार करू शकतो आणि तो माणूस खाली पडल्यानंतर त्याचा गळा दाबू शकतो एक व्यक्ती, परंतु त्याला गोणीत टाकणं, त्याला परत पॅक करणं आणि एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी पोहोचवणं याच्या मात्र एक व्यक्ती असू शकत नाही. हा अंदाज आहे तपासाचा, एकापेक्षा दोन व्यक्ती असू शकतात. आता इथे आपल्याला कपडे मिळालेत आणि अर्ध प्रिस्क्रिप्शन मिळालं. पोस्टमार्टमचा रिपोर्ट आला. पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये त्याच्या बाह्य अंगावर काही जास्त जखमा नव्हत्या, त्याच्या बाह्य अंगावर एकच डोक्यावर जखम होती आणि त्याचा गळा दाबून त्याचा जीव घेतलेला होता. साधारणपणे इतका तपासाचा दिशा किंवा इतकं तपासाची सामुग्री जे प्रमुख, जे तपास अधिकारी म्हणतो आपण त्याला, IO, त्यांच्याकडे जमा झाली. आता या तपासात आणखी एक गोष्ट आढळून आली आणि ती म्हणजे तो जो मृत होता त्याच्या हातावर लाल आणि निळ्या रंगाच्या खुणा होत्या, म्हणजे असे लाल आणि निळा रंग लागलेला होता. आता भिवंडी भागामध्ये, ठाणे भागामध्ये जे लोकल तपास अधिकारी आहेत त्यांच्या असं लक्षात आलेलं आहे का ज्यांच्या ज्यांच्या हातावर असे लाल निळ्या रंगाचे असे डाग असतात किंवा पट्टे असतात ते सर्व लोक मोती फॅक्टरीमध्ये काम करत असतात. याच्यावरून एक अंदाज करण्यात आला की ही जी मरणारी व्यक्ती आहे ही कुठल्या तरी मोती फॅक्टरीमध्ये काम करत असावी किंवा जिथे मोत्याचा व्यवसाय चालतो किंवा मोत्याचं काम चालतं अशा ठिकाणी ही व्यक्ती काम करत असावी. बघा, तपासाचे आता दोन फाटे झाले इथे. एक फाटा कोणता झाला तपासाचा, एक की ती व्यक्ती एक अर्ध प्रिस्क्रिप्शन आणि दुसरं त्याच्या अंगावरील लाल आणि निळ्या रंगाचे डाग किंवा पट्टे. मग आता तपास अधिकारी होते त्यांनी या तपासाचे दोन पथकं करण्यात आले. दोन पथकं करण्यात आले. एका पथकाला सांगितलं की तुम्ही हे अर्ध प्रिस्क्रिप्शन घ्यायचं आणि मेडिकल आणि डॉक्टर या विभागाचा तपास तुम्ही करायचा आणि तुम्ही पंचनाम्याची एक कॉपी घ्यायची, त्याच्या हातावर ते जे काही लाल आणि निळ्या रंगाचे डाग होते, प्रेताचे फोटो घेण्यात आले होते, त्या फोटोमध्ये ते डाग दिसत होते, प्रेताचा चेहरा होता. या सगळ्या गोष्टींचा तपास करताना दोन पथकं बनवली आणि दोन पथकांचा इथे तपास सुरू झाला. आता दोन पथकांचा तपास सुरू झाल्यानंतर हे जे मेडिकल एक पथक होतं जे प्रिस्क्रिप्शन घेऊन निघालेलं होतं आणि दुसरं पथक काय घेऊन निघालेलं होतं, पंचनामा आणि फोटो. आता नीट लक्षात घ्या, हे जे पथक होतं ते मोतीचं जिथे जिथे काम चालत होतं तिथे तिथे त्या लोकांना त्याचा चेहरा दाखवत होते, इथे तो काम करतो का, पण त्यांना काही यश मिळत नव्हतं. आता जे दुसरं पथक होतं जे अर्ध प्रिस्क्रिप्शन घेऊन फिरत होतं त्यांनी त्या भागातल्या सर्व मेडिकल स्टोअर्सला भेट द्यायला सुरुवात केली आणि त्यांनी सांगितलं, हे जे डॉक्टर आहेत या डॉक्टरांचं अक्षर तुम्ही ओळखता का? बऱ्याच मेडिकलला भेट दिल्यानंतर एक मेडिकलवाला त्यांना असा भेटला की त्यांनी सांगितलं की हे जे अक्षर आहे ते ह्या या डॉक्टरचं आहे. आता जेव्हा डॉक्टरचं नाव त्यांना कळालं किंवा डॉक्टरचं नाव पत्ता मिळाला तेव्हा हे पथक लगेच त्या डॉक्टरांकडे गेलं. ज्यावेळेस डॉक्टरांकडे गेलं त्यावेळेस त्या डॉक्टरांच्या वेटिंग रूममध्ये सगळी गर्दी बसलेली होती. त्यात अनेक स्त्रिया होते, पुरुष होते, सगळे लहान मुलं वगैरे त्याच्यात पेशंट म्हणून बसलेले होते. हे पथक तिथे गेलं, तीन जण तिथे गेले आणि त्यांनी डॉक्टरची परमिशन मागितली. डॉक्टरनं पेशंट गेल्यानंतर यांना मध्ये बोलवलं.
दोघ जण मध्ये गेले आणि एक जण बाहेर राहिला. दोघांनी विचारलं, डॉक्टर साहेब हे तुमचं अक्षर आहे का? त्यांनी सांगितलं, हो हे माझंच अक्षर आहे. आता सांगा तुम्ही हे कोणत्या डॉक्टर, हे जे तुम्ही कोणत्या पेशंटला दिली होती औषधं? तर त्यांनी सांगितलं माझी जनरल प्रॅक्टिस आहे आणि अशाच प्रकारचे जे पेशंट आहे ते माझ्याकडे येतात, परंतु मी पेशंटचं काही कोणतं टिपण ठेवत नाही. आता मी कोणत्या पेशंटला दिलं त्या पेशंटचं नाव इथे दिसत नाही, कोणत्या तारखेला दिलं हेही दिसत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे असं होतंय का कधी कधी नवीन पेशंट येऊन जातं मग आमच्याकडे, आणि जर नवीन पेशंट आलं त्याला आम्ही ट्रीटमेंट केली आणि ते जर ट्रीटमेंट केली तर ते परत गेलं तर परत येतही नाही आमच्याकडे. आणि आमचा हा जो एरिया आहे हा सगळा मजुरी करणारा एरिया आहे, मजुरी करणारा. त्याच्यामुळे इथे अनेक नवीन मजूर येत असतात, नवीन मजूर जात असतात, कुणीतरी आमच्याकडे ट्रीटमेंट घेत असतं आणि आम्ही त्याला ट्रीटमेंट देत असतो. बघा, डॉक्टरचं अक्षर कळालं होतं, डॉक्टरचं नाव, पत्ता, वय सगळं कळालं होतं, परंतु डॉक्टरकडून पुन्हा निराशेचा प्रश्न आला, तपास थांबला. दोन पोलीस होते, ते आले आणि डॉक्टरचा जो वेटिंग रूम होता त्याच्यामध्ये एक पोलीस उभे होते, त्या पथकातले एक जण, त्यांच्याशी ते बोलायला लागले. त्यांनी सांगितलं की डॉक्टर साहेब तर ओळखतात, अक्षर ओळखतात, त्या औषधाचं नावही त्यांनी ओळखलं, त्याच मेडिकलमध्ये मिळतं हेही ओळखलं, पण डॉक्टरांना त्या पेशंटचं नाव गाव काहीही सांगता येत नाही आणि पेशंट आज 8 दिवसापासून बेपत्ता आहे. आता ते मृत व्यक्ती कशी ओळखायची, 8 दिवसापासून ती कुठे जायचं, हा त्यांचा संवाद. तिथे एक लेडीज बसलेली होती, स्त्री बसलेली होती, ती ऐकत होती आणि त्यांनी सांगितलं काय झालं, तुम्ही कोणाचा तपास करतायत? तर त्यांनी सांगितलं 8 दिवसापूर्वी आम्हाला एक प्रेत सापडलेलं आहे आणि त्या प्रेताच्या खिशामध्ये ही अर्धी चिठ्ठी सापडलेली आहे आणि या अर्ध्या चिठ्ठीमध्ये त्या पेशंटचं नाव गाव काही नाहीये, परंतु ते 8 आम्ही त्याचा शोध घेत आहोत. तर त्यांनी लगेच सांगितलं आमच्या शेजारी एक स्त्री राहते म्हणे, आमच्या शेजारी एक बाई राहते, तिचा नवराही 8 दिवसापासून गायब झालेला आहे, ती बेपत्ता झालेली आहे, ती खूप शोध घेते, प्रत्येक ठिकाणी विचारते, पण तिचा काही नवरा तिला सापडत नाही. असं जेव्हा त्यांना पोलिसांना कळालं तेव्हा त्या बाईच्या मदतीनं ते लगेच त्या स्त्रीच्या घरी गेले. कोणत्या स्त्रीच्या घरी? त्या स्त्रीच्या घरी गेले जिचा नवरा बेपत्ता झालेला होता. ज्यावेळेस तिचा नवरा बेपत्ता झालेला होता तर मग त्यांनी त्या लेडीजकडे तपास केला, तुमच्या नवऱ्याचं वय काय? तर तिने सांगितलं त्याचं वय साधारणपणे 48 वर्ष. यांना लगेच क्लिक झालं की मरणारी जी व्यक्ती आहे पोस्टमार्टममध्ये तिचा जे डॉक्टरांनी अंदाजे वय सांगितलेलं आहे ते 45 ते 50 सांगितलेलं आहे.
आणि जो आपण प्रथमदर्शनी जेव्हा बघितलं तेव्हाही ती व्यक्ती आपल्याला प्रौढ आढळून आली होती. म्हणजे कुठंतरी त्या वयाचा धागा जुळतोय त्या प्रेताशी आणि यांच्या वयाशी त्याचा धागा जुळतोय. मग त्यांनी सांगितलं तुमच्या नवऱ्याचं नाव काय, तर त्यांनी सांगितलं अरमान अली शाह हे त्या नवऱ्याचं नाव आहे. हे बघा, ते म्हणे 8 दिवसापूर्वी आम्हाला एक बेवारस प्रेत सापडलेलं आहे आणि ते बेवारस प्रेत आम्ही हॉस्पिटलमध्ये ठेवलेलं आहे. तुम्ही जर आमच्याबरोबर आले तर आम्ही तुम्हाला ते प्रेत दाखवतो, जर तुमचा नवरा असेल तर तुम्ही ते प्रेत ओळखा. ती स्त्री लगेच तपास पथकाबरोबर यायला तयार झाली, पण तिनं सांगितलं की मी माझा मुलगा आहे त्यालाही बरोबर घेते. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं काहीच हरकत नाही. ते मायलेक लगेच यांच्याबरोबर तपासाला आले आणि मुलगा बाहेर ठेवला आणि आईला त्यांनी मध्ये नेलं. आईला मध्ये नेल्यानंतर त्यांनी ते जे प्रेत होतं ते प्रेत त्या स्त्रीला दाखवलं. जेव्हा ते प्रेत त्या स्त्रीनं पाहिलं तेव्हा ती एकदम स्तब्ध झाली, काहीच बोलली नाही. जेव्हा त्या तपास अधिकाऱ्यापैकी एकानं विचारलं हे तुमचे मिस्टर आहेत का, तेव्हा तिनं मानेनच फक्त नाही असं केलं. जेव्हा तिनं मानेनं नाही केलं, परंतु ते प्रेत बघितल्यानंतर तिचे बदललेले हावभाव हे तपास अधिकाऱ्यांनी टिपलेले होते. ते त्या स्त्रीला बाहेर घेऊन आले आणि बाहेर घेऊन आल्यानंतर दुसऱ्या एका अधिकाऱ्यानं त्या मुलाला मध्ये आणलं आणि मुलाला मध्ये आणल्यानंतर त्याला प्रथम कपडे दाखवले. कपडे बघितल्याबरोबर त्यानं सांगितलं की हे माझ्या वडिलांचेच कपडे आहे आणि हे माझ्या वडिलांचेच कपडे आहे. आणि जेव्हा प्रेत बघितलं तेव्हा तर त्यांना सांगितलं हे माझे वडीलच आहे. आता इथे पुन्हा तपासाचा एक गुंता तयार झाला की आई सांगते की हा माझा पती नाही आणि मुलगा सांगतो की हे माझे वडील आहे. पुन्हा तपास अधिकाऱ्यांनी त्या स्त्रीला मध्ये नेलं आणि मध्ये नेल्यानंतर जाता जाता त्यांनी विचारलं की तुमचा पती आहे असं तुमचा मुलगा म्हणतो, मग तुम्ही पतीला ओळख का नाकारता? त्यावेळेस तिनं हंबरडा फोडला मोठा, काय ओळख दाखवू म्हणे आणि कशासाठी ओळख दाखवू, आता ओळखायचं काय राहिलं आणि माझ्या जीवनामध्येही काय राहिलं, असं जेव्हा ती म्हणली आणि मोठमोठ्यानं ती रडायला लागली तेव्हा मात्र त्यांनी त्या स्त्रीला आवरलं, पोलीस स्टेशनला आणलं, तिला शांत केलं, तिला घरी पोहोचवलं. घरी पोहोचवल्यानंतर पुढे प्रेताचे सोपास्कार झाले. आता तपासाची दिशा पोलिसांनी जे तपास पथक होतं त्यांनी त्या स्त्रीचं गप्प बसणं, तिचं हंबरडा फोडणं, इथे कुठेतरी संशयाची पाल चुकत होती आणि मग तपास त्या दिशेनं सुरुवात झाला. त्या दिशेनं सुरुवात झाल्यानंतर त्या स्त्रीचं आजूबाजूला सगळ्यांकडे चौकशी केली. चौकशी केल्यानंतर असं समजलं का त्या स्त्रीचं आणि अरमानचं अतिशय एकमेकावर प्रेम होतं.
डिटेल फोन कॉल डिटेल तपासले गेले तर त्या स्त्रीच्या बाबतीत कोणीही कोणताही गैरप्रकार सांगितला नाही. फोनमध्ये तिला वारंवार येणारे फोन दिसत नव्हते, काहीही दिसत नव्हतं. चारित्र्यानं अतिशय शुद्ध स्त्री होती ती. त्यामुळे तो एक अँगल बंद झाला. त्याच्यानंतर दुसरा जो अँगल आहे तिथे तो तपासाचा दुसरा अँगल झाला की मग या जे अरमान अली शाह होते यांचा तपास करता करता हे काम कुठं करत होते, हे काम करत असताना त्यांचे कोण दुश्मन कोण दोस्त होतं, त्या कोणत्या फॅक्टरीत ते काम करत होते, हा दुसऱ्या पद्धतीनं तपास चालू झाला. पण तेही अतिशय सदग्रस्त होते, त्यांचंही कुठेही काहीही आढळून आलं नाही. आता बघा, याचा मृत्यू तर झालेला आहे, त्याचं कुठेही काहीही आढळून येत नाही, तिचंही कुठेही काही आढळून येत नाही. ते एकमेकाच्या मृत्यूला जबाबदार असू शकतात किंवा ती स्त्री त्याची पत्नी त्याच्या मृत्यूला जबाबदार असू शकते, असं काहीही आढळून येत नाही. म्हणजे इतका पराकाष्ठेनं तपास झालेला आहे, अर्ध्या प्रिस्क्रिप्शनवरून इथपर्यंत पोहोचलेलो आहे, परंतु तपासाची गती मात्र अतिशय थंड होती. आणि असं असतानाच एक सलमान शेख नावाची व्यक्ती जी होती ती या तपास अधिकाऱ्याला येऊन भेटली आणि त्यांनी सांगितलं 19 तारखेच्या, बघा हा 20 तारखेला ते प्रेत सापडलेले. तो मग त्यांनी सांगितलं 19 तारखेच्या सायंकाळी त्या पुलाजवळ मी एका व्यक्तीला 3 लोकांनी मारताना बघितलं. आता 3 लोकांनी मारताना बघितल्यानंतर तर त्याला विचारलं तू कशाने मारत होते, त्याने सांगितलं ते लाकडीनं मारत होते, त्यांच्या हातात दांडे होते तिघांच्या आणि एका व्यक्तीला मारत होते. तो व्यक्ती खाली पडलेला होता आणि त्याला वरूनही मारत होते, जोर जोराने मारत होते. तर त्यांनी सांगितलं त्या 3 व्यक्तींचे तुम्हाला चेहरे आठवतात का? त्यांना सांगितलं मी 2 लोकांचे चेहरे पाहिलेले, परंतु ते माझ्यावर अटॅक करतील किंवा मला मारतील या भीतीने मी पळून गेलो तिथे. आता बघा, कुठे ध्यानी मनी नसताना हा जो I witness आहे, हा I witness स्वतःहून पोलिसांना सांगतो की काय 19 तारखेला एका व्यक्तीला 3 लोक मारताना मी बघितलेले आहे. आता या सलमाननं एक स्टोरी सांगितली. काय स्टोरी सांगितली? एका व्यक्तीला 3 लोक मारत होते, त्यापैकी दोघांचा मी चेहरा पाहिलेला होता. ते 2 लोक कोणते चेहरा होता, तर मग त्याच्या मदतीनं स्केच तयार करायचं काम झालं. पण 4 दिवस स्केच करत असतानाही कोणत्याही तशा प्रकारच्या व्यक्तीचा स्केच तिथे कुठेही जवळपास आढळून येत नव्हता. तशा प्रकारची व्यक्ती कोणी आहे, सराईत गुन्हेगार आहे, हिस्ट्री सीटर आहे, असं काही आढळून येत नव्हतं. शेवटी पोलिसांना या सलमानवर शंका आली की कुठेही याचा रोल नाही, काहीच नाही. हा स्वतःहून येऊन सांगतो आणि स्वतःहून येऊन सांगतो की या एका व्यक्तीला आम्ही 3 लोक मारत असताना मी पाहिलेले, याच्यावरच संशय आला आणि पोलिसांनी यालाच ताब्यात घेतला.
ताब्यात घेतल्यानंतर आतापर्यंत तपासात जो एक महत्वाचा दुवा राहिला होता तो म्हणजे मृत जो अरमान अली शाह होता त्याचा फोन. ज्या दिवशी घटनास्थळावर फोन आढळून आलेला नाही, त्याच्या खिशात फोन आढळून आलेला नाही, म्हणजेच काय, म्हणजेच तो फोन अरमान अली बरोबर नव्हता. मग त्याचा फोन कुठंतरी आहे, कुठंतरी असावा असा पोलिसांनी पुन्हा तपास केला आणि त्या फोनचा शोध घेतला. पुन्हा मृताच्या घरी गेले, त्याच्या पत्नीला विचारलं फोन कुठे, तर तिनं तो फोन शोधून दिला. तो फोन शोधून दिल्यानंतर तो फोन पुन्हा चालू केला आणि त्या 18, 19, 20 या 3 दिवसाचे कॉल डिटेल्स घेतले आणि त्या कॉल डिटेल्समध्ये एक फोनवरून वारंवार फोन येत होता, जास्त वेळा फोन झाला होता आणि त्या फोनला दुसऱ्या नंबरवरून फोन लावण्यात आला आणि त्यावेळेस तो फोन लावण्यात आला तर तो फोन सलमाननंच उचलला. म्हणजे काय झालं, पोलीस अधिकाऱ्याच्या फोन नंबरवरून सलमानला फोन लावला. कोणता फोन? जो अरमान अलीच्या फोनवरून वारंवार झालेला होता, त्यांनी फोन केलेला होता याला. आता या अरमान अलीचा, मृताचा, या खुनाचा आणि सलमान शेखचा कुठंतरी संबंध आहे असं पोलिसांनी निश्चित केलं, तपास अधिकाऱ्यांनी निश्चित केलं. आणि सलमानला जेव्हा पोलिसांच्या पद्धतीनं तपास झाला तेव्हा तो त्यांना जे बोलला की त्या व्यक्तीला 3 लोकांनी मारलं होतं ते अगदी खरं होतं, पण हे त्यानं खोटं सांगितलं होतं की त्या तिघांमधला सलमान हा एक होता. सलमान हा एक होता हे तो खोटं बोलला होता, 3 व्यक्ती होत्याच. त्याच्यानंतर मग सलमानला, कारण सलमानचे 2 गोष्टी चुकत होत्या. सलमान काय सांगत होता? सलमान असं सांगत होता का 3 व्यक्ती त्याला दांड्यानं मारत होत्या, त्याला खाली पडून कुठं मारत होत्या, हातावर मारत होत्या, पायावर मारत होत्या, पोटावर मारत. आता 3 व्यक्तींच्या हातात दांडे आणि ती एका व्यक्तीला मारतायत. खरं सांगा कुठे मार लागेल? सगळीकडे मार लागेल, जिथे येईल तिथे सापडतील ना. पण घटनास्थळाचा पंचनामा केला ना, त्यावेळेस त्याच्या अंगावर एकच जखम होती, गज मारल्याची, बरोबर आहे की नाही? आणि त्याच्या अंगावर इतरत्र जखमा नव्हत्या. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये जे पोस्टमार्टम रिपोर्ट येते त्याच्यात मल्टिपल इंजुरी म्हणजे खूप अशा जखमा त्याच्या शरीरावर होत्या, असं कुठंच आलेलं नव्हतं. म्हणजे हा जो सलमान होता हा एक बनावट स्टोरी पोलिसांना सांगत होता आणि तपास बहकवत होता तो त्याच्यावरच. मग पोलिसांनी जेव्हा त्याची खातरदारी केली तेव्हा त्याला सांगितलं, तू तर कुठेच नव्हता या पिक्चरमध्ये, आम्हाला तुझ्यावर संशय नव्हता, तुझा काही विषय नव्हता, काहीच नव्हता, मग तू या गुन्ह्यामध्ये आला का? तर त्यानं सांगितलं, आता बघा हा, पोलीस अधिकाऱ्याचं माइंड आणि एका गुन्हेगाराचं माइंड काय फरक असतो ते सांगतो तुम्हाला. त्यांना असं सांगितलं की याचा खून मी का केलेला आहे, तर हा जो अरमान अली होता त्याचं एका आरोपी बरोबर, एका आरोपीच्या पत्नी बरोबर अनैतिक संबंध असावेत असा याला संशय होता यांना. मग यांनी काय केलं, त्या अरमान अलीला बोलावून घेतलं. ते चौघ जण दारू पिले, चौघ जण दारू पिले, एकानं गज घेतला, त्याच्या डोक्यात मारला आणि तो त्याच वेळेस बेशुद्ध झाला. बेशुद्ध झाल्यानंतर दोघांनी त्याचा गळा दाबला आणि गळा दाबला आणि खलास केला. दोघांनी तिघांनी धरलं, त्याला पोत्यात टाकलं, पोतं बांधलं आणि हे प्रेताची विल्हेवाट लावायला निघाले. निघाल्यानंतर ते पुलाजवळ जेव्हा गेले तेव्हा त्यांना ते नदीत टाकून द्यायचं होतं, कुठंतरी वाहून जाईल, मासे खाऊन घेतील, काहीतरी डॅमेज होईल असं वाटलं. परंतु नकळत पुलाच्या त्या बाजूला कुणीतरी त्यांना पाहिल्याचा संशय आला आणि त्यांनी ते पोतं तिथंच टाकलं, पळून गेले. आता पळून गेल्यानंतर यांच्या मनात संशय होताच या सलमानच्या, की आपल्याला कोणी ओळखलं नसेल किंवा काहीतरी आपलं नाव लीक होईल या गुन्ह्यामध्ये. जर आपणच या गुन्ह्याचा साक्षीदार झालो किंवा आपणच या गुन्ह्याची जर माहिती पोलिसांना दिली तर तपास पथकाचं जे लक्ष आहे ते आपल्यापासून दूर होऊन जाईल, म्हणजे आपण याचा आरोपी कधीच राहणार नाही. आणि दुसरा हेतू हा होता, त्याचे जे दोन जोडीदार होते ते त्यांच्या घरी जाण्यासाठी, बाहेर राज्यात जाण्यासाठी त्यांना पुरेसा वेळ मिळणार होता. या दोन कारणानं त्यांना स्वतःहून I witness झाला. परंतु पुन्हा तुम्हाला सांगतो, गुन्हेगार कितीही हुशार असला, कितीही हुशार असला तरी तो एकतर जबाबात फसतो, लक्षात ठेवा, तो जबाबात फसतो किंवा इन्व्हेस्टिगेशनच्या दरम्यान कुठंतरी एखादी वस्तू त्याची राहून जाते, कुठेतरी एखादा धागा त्याचा राहूनच जातो आणि तो गुन्ह्यात अडकल्याशिवाय राहत नाही. मला मुद्दा हा सांगायचा आहे की हा जो गुन्हा घडला हा गुन्हा केवळ संशयावरून घडला, काही नाही, कुठे काही नाही. त्या स्त्रीचं चारित्र्य, त्याच्या पत्नीचं चारित्र्य अगदी उत्तम होतं. पोलिसांनी सर्व अँगलनं तपासलेलं होतं, ती व्यक्ती अतिशय चांगली होती, कष्ट करणारी व्यक्ती होती, कुठेही त्याचं काहीही नव्हतं, परंतु केवळ संशय. आणि या संशयामुळे काय झालं, तर या संशयामुळे एकाचा बळी घेतला गेला. बळी गेला तो कशामुळे? संशयामुळे. आणि संशयामुळे बळी गेला आणि गुन्ह्याचा तपास लागला. कसा लागला? एक अर्ध प्रिस्क्रिप्शन फक्त मृताच्या खिशात होतं. एका अर्ध्या प्रिस्क्रिप्शनवरून आरोपी अटक झाले, आरोपी अटकेपर्यंत पोहोचले. अशा प्रकारे हा तपासाचा अतिशय उत्कृष्ट नमुना म्हणून ही केस मी तुम्हाला सांगितलेली आहे. ही केस UPSCला आहे, the Indian एक्सप्रेसला ही आलेली आहे, टाइम्स ऑफ इंडियाला आलेली आहे आणि इंटरनेटवर आजही जाऊन बघा तुम्ही, जे UPSCचं जे आहे त्याच्या टॅगवर ही केस आहे तपासाच्या दृष्टीनं. म्हणून मी ठरवलं की ही केस तुम्हाला सांगायची. खरं सांगा, या तपासाचा तपास करण्यासाठी एक अर्ध प्रिस्क्रिप्शन आहे. हे अर्ध प्रिस्क्रिप्शन आहे, हे झालं तपासाचं साधन, तपासाचा क्ल्यू. पण तपास या गुन्ह्याचं कारण काय? या गुन्ह्याचं कारण आहे संशय. म्हणून भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायावर जो कर्मसन्यास योग आहे त्याच्या 41व्या श्लोकावर निरूपण करताना माऊली एक ओवी सांगतात. कोणती ओवी सांगतात? म्हणून संशयवाणी थोर आणिक पाप नाही घोर, हा विनाशाची वाघूर प्राणीयशी. संशयापेक्षा थोर पाप काहीच नाही, कारण हे संशय हे असं पाप आहे का हा आपल्या प्राणाला वाघूर लावतो. जसा एखादा पारधी वाघूर लावतो आणि सशाची शिकार करतो, तसाच हा संशय वाघूर लावतो आणि प्राणाची शिकार करतो. माऊलींनी 700 वर्षापूर्वी सांगून ठेवलेले आहे, म्हणून संशयावणी थोर आणिक पाप नाही घोर, हा विनाशाची वाघूर प्राणीयशी. 202 नंबरची ज्ञानेश्वरीतली चौथ्या अध्यायातली 41व्या श्लोकावरील ओवी आहे. या ओवीचं सिद्ध करण्यासाठी हे उदाहरण आहे. ओवीवर नंतर बोलू आपण, पण पुन्हा एकदा एक संदेश देऊन जातो मी. संशय असेल तर कुठंतरी व्यक्त व्हा, कुठेतरी संशय आपल्या मनातून काढण्याचा प्रयत्न करा. संशयावरून कोणाचा घातपात करू नका. पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, माझं जर ही क्राईम स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि ऑल हा पर्याय पुन्हा पुन्हा भेटू. परंतु एक विनंती आहे, व्ह्यूज खूप आहे पण सबस्क्रिप्शन कमी आहे. विनंती आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. नमतो.